बऱ्याच साड्यांना असे रेडीमेड वर्क केलेले ब्लाऊज येतात, म्हणजे असे डिझाईन असते ना, मग बराच वेळा आपला प्रश्न पडतोय बाबा हा ब्लाऊज असा कसा स्टिच करायचा. मी पहिलं सांगितलं कटिंग कसा करायचं, एकदम सोपं सांगितलं. आता स्टिच कसं करायचं सांगणार, चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी प्रिया, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता बघा इथं मी सांगते काय, पहिल्यांदा का ब्लाऊज आपण सरळ मांडून घेतलेला आहे, त्याच्यावर अस्तर मांडून घ्यायचा आणि बरोबर जे आपण अस्तरचं शोल्डर घेतलं आहे तेवढं ब्लाऊजचं शोल्डर येते का बघायचं. आता इथं बघा ब्लाऊजचं शोल्डर जास्त दाखवते ना, म्हणजे रुंदी गळा रुंदी जास्त दाखवणे, तर काय करायचं बघा, बरोबर व्यवस्थित गळा दोन्ही एकसारखं ठेवायचं, डिझाईन एका एक आली पाहिजे. मधनं बघा आपण जरा अशी पाव इंच कपडाला स्टिच करून घेणार, म्हणजे आपला हा कपडा कमी झाला का नाही, बरोबर आपला गळा रुंदी आपण जे ब्लाऊज कट म्हणजे अस्तर कट केलं आहे ना त्या मापानुसार आपला ब्लाऊजचा व्यवस्थित गळा रुंदी एकसारखी येणार आहे. आता बघायचं इथं बरोबर हो, आता बळा बघा आपण इथं कमी केलं त्यामुळे आपलं आपण ब बरोबर मधून शिलाई केलेली नाही, त्यामुळे आपलं बघायचं बरोबर येते का. आता गळा किती आहे ना, आता समजा इथं गळा आपला समजा दहाचा गळा असेल आणि इथं नऊचाच गळा येत असेल ना, तर बघा आता मी सांगते पुढे काय काय. सगळ्यात बघायचं उंची बघून घ्यायची आपली उंची बघा इथं तेरा प्लस एक इंच शिलाई साठी म्हणजे चौदा इंच उंची घेतलेली आहे आपण, तेवढी बरोबर आपली उंची टाकून घ्यायची आणि तेवढंच आपण गळा कट करणार आहोत. म्हणजे आपण पहिल्यांदा अस्तर बघायचं, पहिल्यांदा रेडीमेड जर ब्लाऊज आला ती गळा असेल ना तर पहिलं त्याचं माप बघून घ्यायचं, मगच अस्तर कट करायचा, म्हणजे गळाचा आकार कट करणार आपण. तर बघायचं तेव जेवढा आपण डिझाईनचा आकार आपला जेवढं उंची येते ना तेवढीच आपल्या गळ्याची उंची टाकून घ्यायची. जर तुम्हाला डिझाईन जर हवी असेल ना तर त्याच आकारात तेवढे आपल्या गळ्याला व्यवस्थित आपण त्या गळ्यात जेवढा आहे तेवढा गळा आपण तेवढाच माप टाकून घ्यायचं आणि चौकोन बॉक्स करून घ्यायचा आणि बघायचं. पण जसं की ही मी सांगितलं असं जर काय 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 होतं ब्लाऊज जर जर आपलं गळ्या रुंदी जास्त असेल ना आणि अस्तरची रुंदी कमी असेल ना तर मग बऱ्याच वेळा आपला स्टिच करण्यात प्रॉब्लेम होतो. अशी ट्रिक वापरायची म्हणजे आपला आहे असा त्या गळा आपल्या त्या आकारात येणार आहे. तर व्यवस्थित बघा असा सरळ ब्लाऊज खाली मांडून घेतलेला आहे, त्याच्यावर अस्तर व्यवस्थित असा मांडून घ्यायचा आणि ॲडजस्ट होते का बघायचा व्यवस्थित गळ्याला खालचा आणि वरचा व्यवस्थित जर आपण गळ्याचा आकार ते ॲडजस्ट होते का बघायचा. तर आता गळा कट केलेला आहे, मी आहेच ठेवला. आता बघा जसं आपल्या ह्यातनं ट्रान्सपरंट आपला अस्तर असल्यामुळे त्यात दिसून येते खालचा गळा, असं व्यवस्थित आकार देऊन घेतलेला आहे. व्यवस्थित बघायचा असा आकार देऊन घ्यायचा आणि त्याच्यावरच आहे असं स्टिच करून फक्त बघायचं मध्ये जर जास्त गॅप राहत असेल ना तर असं मी सांगितलं तसं ब्लाऊज जरा स्टिच करून घ्यायचं, दोन्ही एकसारखं स्टिच करून घ्यायचं, म्हणजे बरोबर आपला अस्तरचा आणि ब्लाऊजचा कपडा एकसारखा येणार आहे. बघा ते बरोबर झालेलं आहे. तर आपण गळ्यावरनं आहे असं स्टिच करून फक्त गळ्याचं थोडं अंतरातनं व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं, किंवा तुम्ही कट करून अस अस्तर तुम्ही पण तसं पण करू शकता, पण इथनं दिसते ना त्यामुळे बघा त्या आकारात आहे असं आपण गळा पूर्ण असा स्टिच करून घ्यायचा, म्हणजे बरोबर आपलं व्यवस्थित एकसारखं. फक्त जास्त गळ्यावर जाऊन द्यायचं जेणेकरून आपल्याला ती डिझाईन आहे असे ठेवायची आहे. पान आकाराचा गळा आहे ना, तर व्यवस्थित हो का ठेवताना असं व्यवस्थित हलकंसं ठेवायचं आणि बघायचं बरोबर येते का आणि ॲडजस्ट करून घ्यायचं. आणि जर काय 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 होतं बऱ्याच वेळा जर आहे असं रेग्युलर जर ना आपण जर ब्लाऊज घेतला ना त्याचं जर आहे असं रेग्युलर ना गळा रुंदी असेल ना जेवढं शोल्डर तर चालतं, पण जर असेल ना तर कुठल्याही ब्लाऊज असेल तुम्ही असं ट्रिक वापरा. फक्त घेताना बरोबर मा जास्त खाली घ्यायची नाही शिलाई, जेणेकरून खाली गळ्याबरोबर येऊ नये म्हणजे गुढी येणार नाही. व्यवस्थित आपण गळ्याला स्टिच करून घेतलं त्याच्यावर व्यवस्थित गळा ना कट करून घेऊया. दोन्ही एकसारखे कपडे धरायचे कट करून घ्यायचं व्यवस्थित. फक्त काळजीपूर्वक बघायचं की जेणेकरून एकसारखं आलं आहे का, कुठं शिलाईत वगैरे गेलं नाही ना किंवा गळ्याच्या आकारात गेलं नाही ना शिलाई, व्यवस्थित असं बघायचं नका गळा कट करून घ्यायचा. आता बघा आपण मधला गळा कट करून रेग्युलर आपण गळा कट करून स्टिच करतो, पण इथं रेडीमेड असल्यामुळे आपण असं क केलेलं स्टिच बघा. आणि साईडनं असा कट देऊन घ्यायचा. कट देऊन झाला की पुढे सांगते, एकदम सहज सोपं आहे. बऱ्याच वेळा आपला प्रश्न पडतो बाबा आता रेडीमेड ब्लाऊजला वर्क आलेलं असं काय करावं, तर अशी ट्रिक वापरा, तुमचा एकदम ब्लाऊज बघा फिनिशिंगसारखा एकसारखा होणार. आता बघा इथं बरोबर आपण स्टिच केलेला आहे. आता आत गळा पलटी करून घ्या, म्हणजे जेवढं अस्तर आहे तेवढं आत पलटी करून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि गळ्याचा जो बघा आपण आता एम्ब्रॉयडरी केलेलं बरोबर गळ्याचा आकार एकसारखा आलेला आहे ना, त्याच्यावर पूर्ण राऊंड आपण स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित. फक्त चेक करून घ्यायचं बरोबर आले का, आणि तेवढंच व्यवस्थित, जेणेकरून काय होतं माहिती आहे का, जर तुम्ही आहे असं अस्तर ठेवून जर गळा स्टिच केला ना तर ग गळ्याची डिझाईन ना एका साईडला जाणार म्हणजे बाहेर जाणार आणि ते बरोबर दिसणार नाही, त्यामुळे अशी ट्रिक वापरायची. आता बघा व्यवस्थित असं सारून घ्यायचं, डिझाईन वगैरे असेल ना सगळी अशी बाहेर घ्यायची, जेणेकरून शिलाईचे वर्क आहे ना त्यात जाऊ नये. आणि पूर्ण राऊंडला जसं आहे त्या आकारात ना एकदम ब्लाऊज बघा छान असं त्याच्यावर स्टिच करून घ्यायचा, म्हणजे एकदम आहे असा आकार आपला आकार ना स्टिच होणार आहे. बऱ्याच आपला प्रश्न आता काय करायचं, तर तुम्हाला वाटत असेल तर अशी ट्रिक नक्की वापरा, एकदम सोपं आहे बघा. पूर्ण राऊंडला आपण छान असं स्टिच करून घेऊया व्यवस्थित. फक्त काय करायचं जेणेकरून अस्तरचा पण कपडा वरच्या साईडला येऊ नये आणि ब्लाऊजचा पण कपडा आत जाऊ नये, जेणेकरून जो गळ्याचा आकार आहे ना ते व्यवस्थित आला पाहिजे. आता बघा साईडने एम्ब्रॉयडरी केली आहे बरोबर त्या पान आकाराच्या असं छान अशी पट्टी केलेली आहे, त्यामुळे बघा एकसारखा आपला आकार दिसेल शेवट. आता बघा हा ब्लाऊजला डिझाईन कमी आहे ना वर्क केलेले, त्यामुळे बघा आपण असा स्टिच केला वरच्या साईडला आपण घेतले ब्लाऊज, म्हणजे उंची पण बरोबर आपली ब्लाऊजची राहणार आहे, कमी होणार नाही. छान असं बघा आपण आपला आकार ना स्टिच करून झालं एकदम छान असं बघा. जर आता जर बघा इथे आता इथं आपल्याला लेस लावताय ना त्यासाठी बघा युनिक काय तर करायचं तर इथं बघा मी छान असं रेडीमेड पायपिंग लावणार, तर पुढे सांगतेच तुम्हाला. पूर्ण आपण ना अस्तर ब्लाऊजला व्यवस्थित अटॅच करून घेऊया, म्हणजे जोडून घेऊया. जोडताना तुम्हाला सांगत असते, जरी तुम्हाला वाटते तर मोठे चा चार चार शिलावर ठेवून पूर्ण राऊंडला व्यवस्थित असं बुडी काढून घ्यायची. हा ब्लाऊज आणि अस्तर व्यवस्थित एकसारखं जोडून घ्यायचं. पण रेग्युलर आपण कसं करायचो, अस्तर आहे त्या मापावर ठेवून ब्लाऊज एक्स्ट्रा कट करत असतो, मग राहिलेला आपण तो अस्तर जोडून घेतला की कट करणार, तो व्यवस्थित बघायचं पूर्ण असं जोडून घ्यायचं. जोडून झालं की मग जेवढा ब्लाऊजचा कपडा एक्स्ट्रा आहे तो आपण पूर्ण व्यवस्थित कट करून घ्यायचा. कट करताना पण अस्तरचा कट केला जाऊ नये याची काळजी घ्यायची. आणि व्यवस्थित हो का आपलं कट करून झालं की टक्स द्यायचं. जसं मी सांगत असते बरोबर डबल घडी करून घ्यायची आणि कमरेचा मध्ये करून जे बंद बाजू आहे तिथनं चार इंच टक्स चार इंच उंची आणि रुंदी चार इंच अशी दोन्ही साईडनं आपलं टक्स देऊन घ्या. जर जास्त डिझाईनमध्ये वर टक्स जास्त असेल, डिझाईन खाली येत असेल ना, तो नॉर्मली कमी टक्स द्यायचा, डिझाईनमध्ये टक्स जाऊन द्यायचं नाही, जेणेकरून टक्स डिझाईनमध्ये गेलं तर बरोबर दिसत नाही, ते फिनिशिंग सगळं हलतं, ते डिझाईन ना मग व्यवस्थित दिसत नाही. कुठलाही ब्लाऊज असू दे तुम्ही असं नक्की ट्रिक वापरा. आता बघा कमरपट्टी लावताना कमरपट्टी व्यवस्थित सरळ ब्लाऊजवर ठेवायची. हा पूर्ण जोडून घेतली का नाही कमरपट्टी की मग व्यवस्थित कपड्यावर दाब शिलाई देऊन घ्यायची. कमरपट्टी नेहमी सांगत असते मी, अस्तरवर दाब शिलाई द्यायची आणि जेवढं पाहिजे तेवढं फोल्ड करून घ्यायचं. सगळं अस्तर फक्त आत गेला पाहिजे पट्टी, जेणेकरून बाहेर येऊ नये, म्हणजे व्यवस्थित ब्लाऊजचा कपडा बाहेर व्यवस्थित कमरेवर दिसावा. जेणेकरून मी प्रत्येक वेळेस सांगत असते ना, कमरेला आपण रेग्युलर कमरपट्टी लावायची, जेणेकरून कमरेत ब्लाऊज उचलत नाही किंवा फिनिशिंगला वगैरे व्यवस्थित फिटिंगला बसतो. आता बघा कमरपट्टी जोडून झालेली आहे. साईडचा एक्स्ट्रा कपडा कट करून घ्या. पूर्ण राऊंडला बघा छान असा आपण केलेला आहे. आता बघा इथं वर्कचं डिझाईन खाली येत असेल तर टक्स कमी दिला तरी चालेल, जेणेकरून म्हणजे कमरेत टक्स ते डिझाईनमध्ये येणार नाही. आता गोट लावायला तर रेडीमेड पाईप घेतलेले, पूर्ण राऊंडला आपण आहे अशी ठेवणार. खालच्या साईडला बघा गोटची व्यवस्थित पाईप ठेवायची, पायपिंग ठेवून ना त्याच्यावर स्टिच करायची फक्त व्यवस्थित, जेणेकरून ना जास्त पायपिंग आत पण जाऊन द्यायची नाही, ब्लाऊजच्या बाहेर पण जाऊन द्यायची नाही. जरा वेळ लागेल पण असं फिनिशिंगसारखं एकसारखं लावायचं. म्हणजे आता हा बघा कस्टमरचा ब्लाऊज आहे, पण त्यांना जरा म्हणले आम्हाला थोडंसं डिझाईनला काहीतरी करा. आता आपल्याला इथं लेस लावायचे म्हणलं तर काही लेस लावता येणार नाही, कारण हा रेडीमेड त्याला वर्क केलेला आहे. त्यामुळे म्हणलं चला छान असं छोटीशी आपण गोटची पायपिंग करूया. तर पूर्ण राऊंडला व्यवस्थित आपण हलकं असं व्यवस्थित फिरवायचं. आणि तुमच्याकडे जर एक पायाचा दाब असेल ते वापरला तरी चालेल. आता कसं आहे, माझ्याकडे एक दाब पायाचा दाब आहे ना, पण मी ते वापरू शकत नाही, कारण माझ्या मशीनला ते सूट होत नाही ना, त्यामुळे ती सुई वगैरे तुटते. त्यामुळे मी आहेच त्या दाबावर लावणार आहे. पण एका पायाच्या दाबाने लावले का नाही, जी आपली गोटपट्टी आहे ना ती व्यवस्थित लागते. म्हणजे आता ह्याच्यावर कसं दाब पडला का ते पट्टी अशी दबली जाते ना, त्यामुळे चपटी दिसते ना, त्यामुळे तुम्ही एक पायाचा दाब वापरा. आता बघा खाली इथं मधल्या कोणात आला का नाही, कोणाला तिथं व्यवस्थित जरा असं आपली प हे गोटपट्टीनं जरा अशी फोल्ड करून घ्यायची आणि पूर्ण राऊंडला छान अशी गोट लावून घ्यायचा. तर बघा एकदम सोपं आहे. आपल्या बऱ्याच वेळ प्रश्न बाबा आता काय करायचं काय नाही, ही ट्रिक नक्की बघा. आणि जरी माझ्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर माझ्या fashion idea by Priya YouTube channel subscribe करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पहिलं पण बघा मशीन वगैरे क्लीन कसं करायचं, बाबा मशीन चालवायचं कसं, सगळा डेमो सांगितला, किंवा नॉवेलचे माझे इलेक्ट्रिक शिलाई मशीन आहे त्याचा पण डेमो दाखवले, तर नक्की माझ्या चॅनलवर जाऊन बघा, एकदम सोपं आहे. आता छानच बघा आपलं पू पायपिंग लावून झाली, तर बघा एकसारखी पायपिंग किती छान आपण गळ्याला लावून घेतलेली आहे. तर बघा एकसारखी छान अशी पायपिंग, तुम्ही कुठल्याही ब्लाऊजला तुम्ही अशी पायपिंग करू, तुम्हाला प्रश्न पडला असं बाबा आता ह्यालाच नाही, तुम्ही कुठल्याही डिझाईनचा ब्लाऊज तुम्हाला करायचा असेल ना तर तुम्ही अशी छान अशी पायपिंगचा किंवा बाहीसाठी पण म्हणलं ना, पहिलं पण मी तुम्हाला दाखवलं बाहीला वगैरे पायपिंग कशी लावायची, तसं तुम्ही बाहीला वगैरे छान असं पायपिंग करू शकता. गळ्याला वगैरे पुढल्या फ्रंट साईडला वन साईडला आपण गळ्याला वगैरे छान असं पायपिंग करू शकतो. तो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. चला पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय बाय, धन्यवाद, thank you.